आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नामदार हसन साहेब देहू येथे जगद्गुरू संत तुकोबारायांच्या चरणी तर आळंदीमध्ये सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देहू व आळंदी, जिल्हा पुणे येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे घेतले दर्शन. आज देहूवरून आणि उद्या आळंदीहून जगद्गुरू तुकाराम महाराज आणि सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे पंढरपूरकडे होत आहे प्रस्थान. देहू येथील मुख्य मंदिर असलेल्या स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झाले नतमस्तक. श्री मुश्रीफ म्हणाले, सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या दर्शनाने झालो धन्य. समस्त वारकरी, साधू संत आणि भाविकांना घातला दंडवत. यावेळी मंत्री श्री मुश्रीफ बियाणे संस्थाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. देहूमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हबप जालिंदर महाराज मोरे, पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे विश्वस्त आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे वंशज हबप शिवाजी महाराज मोरे, हबप सचिन महाराज पवार, हबप चैतन्य महाराज वाडेकर, पुणे जिल्हा वारकरी महासंघाचे अध्यक्ष विलासतात्या बालवडकर, जेजुरी संस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे आदी उपस्थित होते. आळंदीमध्ये संत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ महाराज, विश्वस्त हबप चैतन्य महाराज कबीर, हबप सौरभ महाराज शिंदे, ॲडव्होकेट राजेंद्र विश्वस्त भावार्थ देखणे, विश्वस्त पुरुषोत्तम पाटील आदी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.